Hello friends, welcome back to my channel. आज आपण एका अद्भुत देशाची माहिती घेणार आहोत, जो देश आहे भूतान. भूतान हा देश फक्त पर्वतांमुळेच नाही, तर त्याच्या संस्कृती, शांतता आणि निसर्ग सौंदर्यामुळे जगभर प्रसिद्ध आहे. भूतानची सफर तुम्ही पारो टाक्सनपासून सुरुवात करा. हे भूतानचे सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आणि एक भव्य मठ आहे, जो एका उंच कड्याच्या काठावर स्थित आहे. आणि इथे पोचण्यासाठी तुम्हाला थोडं ट्रेकिंग करावं लागेल, पण एकदा वर पोचल्यावर जो नजारा तुम्हाला दिसेल त्याने तुमचा सगळा थकवा निघून जाईल. भूतानची राजधानी थिम्पू आधुनिकता आणि पारंपरिकता यांचं एक अनोखं मिश्रण आहे. इथे तुमच्या भेटीसाठी अनेक गोष्टी आहेत. ताशीचो दचोंग, भूतानचं राष्ट्रीय संग्रहालय आणि बुद्ध पॉइंट हे इथलं खास आकर्षण आहे. या शहराची जीवनशैली अनुभवणं खूपच रोमांचक आहे. पारो दजोंग, पारो नदीच्या काठावर उभारलेलं हे दजोंग भूतानी स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण आहे. पुनाखा दजोंग, भूतानचा हा ऐतिहासिक किल्ला आणि मठ दोन नद्यांच्या संगमावर स्थित आहे. हिऱ्याच्या आकाराचा हा किल्ला दोन्ही बाजूंना वाहणाऱ्या नद्या आणि भव्य पर्वतरांगा एक अद्वितीय दृश्य देते. इथे एक भव्य पूजा उत्सव असतो, ज्यामध्ये सहभागी होणं हा एक अविस्मरणीय अनुभव असतो. भूतानच्या इतिहासातील ही एक महत्त्वपूर्ण वास्तू आहे, जी पारंपरिक भूतानी स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. फोबजिका व्हॅली या ठिकाणाला भेट देताना तुम्हाला हिमालयाच्या मनमोहक दृश्यांचे दर्शन घडते. पक्षी निरीक्षणासाठी देखील हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. भूतानची संस्कृती ही बौद्ध धर्मावर आधारित आहे. इथले लोक त्यांची पारंपरिक वस्त्र घो आणि किरा आजही परिधान करतात. भूतानमध्ये तुम्हाला विविध उत्सव पाहायला मिळतील. इथला तत्सेचू फेस्टिवल हा जगभरात प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये लोक रंगीबेरंगी कपडे घालून नृत्य करतात, गाणी गातात आणि नाटके सादर करतात. या उत्साहामध्ये सहभागी होऊन भूतानची सांस्कृतिक समृद्धी अनुभवता येते. भूतानचं जेवण हे त्यांच्या साध्या आणि पौष्टिक आहारासाठी प्रसिद्ध आहे. काही प्रसिद्ध भूतानी खाद्यपदार्थांमध्ये यमा डाटकी, भूतानची राष्ट्रीय डिश, ज्यात मिरची आणि चीजचा स्वाद असतो. पाक्षापा, भूतानी शैलीतलं एक मांसाहारी डिश. इथे डुकराचं मांस तिखट मिरच्यांमध्ये शिजवून घेतलं जातं. सुजा, भूतानी बटर टी, ज्याची चव तुमच्या मनाला भुरळ घालेल. आणि झोशा, भूतानी तांदूळाचं खास व्यंजन, जे चांगलं पौष्टिकही आहे. इथे राहण्यासाठी तुम्हाला विविध पर्याय मिळतील. बजेट हॉटेलपासून ते लक्झरी रिसॉर्टपर्यंत अनेक पर्याय उपलब्ध आहेत. तसेच पारो आणि थिम्पू येथे तुम्हाला उच्च दर्जाचे हॉटेल्स मिळतील, जिथे तुम्हाला भूतानी आतिथ्याचा अनोखा अनुभव घेता येईल. काही ठिकाणी पारंपरिक होमस्टे देखील आहेत, ज्यात तुम्हाला स्थानिक संस्कृती अनुभवता येईल.
भूतानमध्ये जाण्यासाठी भारतीय नागरिकांना व्हिसा आवश्यक नाही, मात्र येथे येण्यासाठी तुम्हाला फक्त पासपोर्ट किंवा वोटर ID आवश्यक आहे. एअरपोर्टवर पोहोचल्यावर तुम्हाला एंट्री परमिट मिळतो, जो इथल्या सर्व प्रदेशांना भेट देण्यासाठी लागतो. भूतानला पोहोचण्यासाठी तुम्ही मुंबई, दिल्ली, कोलकाता किंवा बागडोगरा येथून थेट विमान घेऊ शकता आणि भूतानच्या पारो विमानतळावर उतरू शकता. आणि भूतानमध्ये प्रवास करण्यासाठी तुम्ही स्थानिक टॅक्सी, कार भाड्याने घेण्याचा हे एक उत्तम पर्याय आहे. मित्रांनो, भूतानला एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला इथली निसर्ग संपन्नता, संस्कृती आणि लोकांची स्नेहशीलता हवी हवीशी वाटेल. धन्यवाद. Thank you.